अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. महिलांनी सांसारिक प्रगतीसाठी कुलदेवीची ही एक दररोज सेवा नक्कीच करा. तुम्ही कुलाचार करता का? कुलदेवीची तुम्ही सेवा करता का? कारण हे आपल्या कुलाचे कुलदैवत आहे. कुलदेवीची सेवा रोज कोण करतं किंवा कोण करत नाही हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुलाचे उद्धार करत असलेल्या कुलदेवीची आपण रोज सेवा करतो का? आपल्या घराचं रक्षण करत असण्या असणाऱ्या कुलदेवीची रोज आपण सेवा करतो का? आपण रोज आपले ब्रह्मांड नायक स्वामी महाराज यांची सेवा करतो, परंतु तुम्ही कुलदेवीची सेवा करता का? त्यांचा कुलाचार करता का? त्यांचा मान सन्मान करतात का? तर वर्षातून एकदा तरी मूल ठिकाणी जाऊन तिचा मान सन्मान तुम्ही करता का? तर आज आपण कुलदेवीची कोणती सेवा केल्याने काय होते आणि नाही केल्याने काय घडतं हे आज आपण पाहणार आहोत. कसं आहे, तुम्ही जर रोज कुलदेवीची सेवा करत असाल, तिचा मान सन्मान करत असाल तर त्यावेळेस तुमचं घर घर होणे किंवा घरात लग्न होणे, मूल होणे इत्यादी शुभ कार्य हे कुठल्याही अडचणीशिवाय पार पडतात, कारण तुम्ही त्यावेळेस कुलदेवीची सेवा करत असतात. परंतु ह्याच्या उलट जर तुमच्या घरात कोणाचं लग्न जमत नसेल, लग्न झालं तर संतती प्राप्तीमध्ये खूप अडचणी येत असतात. तुमच्या मागं एखाद्या हॉस्पिटलचा म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेला असाल आणि त्याचे रिझल्ट जरी नॉर्मल असले तरीही तुम्हाला शारीरिक अडचणी खूप असतात. संकटे विघ्न घरात येणे म्हणजेच काय कर कुलदेवीची अवकृपा आपल्यावर झाली आहे असे समजा. म्हणजे तुम्ही अगोदर कुलदेवीची सेवा करा. त्यामुळे तुम्ही अगोदर तुमची कुलदेवी शोधा, कारण जोपर्यंत तुम्हाला तुमची आई सापडत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीही चांगलं घडणार नाही आणि कुठलेही सुख मिळणार नाही. एक वेळेस तुम्ही स्वामी महाराजांची कमी सेवा केली तरी चालेल, कारण कुलदेवीची सेवा करायला तुम्ही कधीही चुकवू नका, कारण महाराज त्या व्यक्तीला कधीही प्रसन्न होत नाही जी महिला आपले आईवडील, दुसरं म्हणजे आपले पूर्वज आणि तिसरं म्हणजे कुलदेवी आणि कुलदेवता ह्यांची सेवा करीत नाही. आणि जो कोणी आपले आईवडील, कुलदेवी आणि कुलदेवता ह्यांची सेवा हे भक्तिभावनेने करतात, त्यांची पूजा करतात, त्यांचा हात महाराज कधीही सोडत नाहीत. कारण महाराज म्हणतात, तुम्ही ह्या तिघाची सेवा केली तरच तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता, नाहीतर तुम्ही माझी सेवा करा तर हे तीन जण मला मधात तुम्हाला आडवे येतात आणि हे मला विचारतात की तुम मी तुम्हाला आशीर्वाद देऊ का? त्यावेळेस हे तीन आ तीन जण आपल्याला आडवं येतात. त्यामुळं आपल्याला आईवडील, आपले पूर्वज म्हणजे पितृदोष ह्यालाच म्हणतात ते, आणि तिसरं म्हणजे आपले कुलदेवी कुलदेवता. तर तुम्ही ह्या तिघांची सेवा अवश्य करा, नंतरच मग महाराजांची करा. तर कोणती आज सेवा करायची आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर प्रथम म्हणजे आपल्या घरात टाक असणे आवश्यक आहे. टाक नसेल तर मूर्ती किंवा फोटो असला तरीही चालेल. घरातून तुम्ही घरात जर तुम्ही एकुलता एक असाल अस असलाल तर तुमच्या घरी टाक हे असू शकतो.
कारण आईवडिलांचा टाक हा तुम्हाला नंतर येतोच, पण दीर जर असेल तर तुम्ही वेगवेगळे टाक केले तरीही चालेल. इथं महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्या घरात कुलदेवीचा फोटो किंवा टाक असणे आवश्यक आहे. दररोज तुम्ही कुलदेवीची आरती करा. जमत नसेल तर मंगळवार व शुक्रवार तुम्ही कुलदेवीची आरती करू शकता. म्हणजे काय, तर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही आरती तुम्हाला दर मंगळवारी किंवा शुक्रवारी जमत नसेल तर करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आठवड्यातून आठ दिवसही केली तरीही चालेल. दुर्गा सप्तशतीचे पारायण तुम्ही मंगळवार शुक्रवार करू शकता. आणि तुम्हाला जर टा जमत नसेल मंगळवारी शुक्रवारी करायला तर तुम्ही रोज दोन अध्याय हे नक्कीच वाचा. कारण दैवाकवचमपासून स्टार्ट केलं तर आपल्याला दो रोज दोन अध्याय आपल्याला नक्कीच वाचायचे असेल. आणि ज्यांना हेही काही जमत नसेल त्यांनी आठवड्यातून एकदा किंवा अष्टमीला पूर्ण दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तरीही चालेल. रोज एक माळ नवार्ण मंत्रचा जप करा. तुमच्या कुलदेवीचा मंत्र जर तुम्हाला पाठ असेल तर तुम्ही ते म्हणू शकता, परंतु ज्यांना कोणाला आपल्या कुलदेवीचा मंत्र पाठ नसेल त्यांनी ओम हाय रीम क्लीम चामुंडा विचे हा नवारण मंत्र आहे. तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत असताना हा एक माळ केला तरीही चालेल. तुम्ही वर्षातून एकदा मूळपीठावर जाता का? मूळपीठावर जाऊन तुम्ही अभिषेक करता का? साडी चोळी याने तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरता का? तर काय, तर याने संसारिक अडचणी निर्माण होत नाहीत आणि यांचं संपूर्ण आयुष्य हे सुख आणि समृद्धीनं वाहतं. आणि जर कोणी वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीला किंवा आपल्या मूळपीठावर जर तुम्ही जात नसाल तर तुम्हाला संसारिक अडचणी निर्माण होतात आणि त्यांचे संपूर्ण आयुष्य हे बिघडतं. तर तुम्ही कुलदेवीचा मानसन्मान निदान वर्षातून एकदा तरी तुम्ही त्यांच्या मूळपीठावर जा. आणि तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही निदान तीन वर्षातून तरी तुम्ही संपूर्ण कुटुंब आपल्या कुलदेवीला जाऊन त्यांचा मानसन्मान करा. जर तुमचे सासू सासरे जिवंत असतील तर त्यांनी वर्षातून एकदा गेलं तरीही चालेल. तुम्ही तुमच्या मनानुसार यथाशक्ती तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मानसन्मान करा. कारण तुमच्या कुलदेवीला काय पाहिजे, तर तुमच्या कुलदेवीला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा असते की तुम्ही वर्षातून एकदा तरी ती तिची कृतज्ञता व्यक्त करा, कारण ती आपल्या कुलाचा उद्धार करत असते. म्हणून वर्षातून तिचा एकदा तरी मानसन्मान हा नक्कीच करा. तर तुम्ही तुमच्या कुलदेवी कुलदेवीला नक्कीच वर्षातून एकदा तिच्या मूळपीठावर जाऊन तिचा मानसन्मान नक्कीच करा. अशी अनेक घरं आहेत जिथं लग्न झाल्यावर कुलदेवीला जाऊन आशीर्वाद घेतला जातो, खंडोबाची तळी हे भरली जातात. तर त्याने काय होतं, त्याने आपले पुढचे जे विघ्न येणार असतात किंवा संतती न होणे किंवा इतर कुठलेही कारणं असतात ते विघ्न दूर होतात. त्यामुळं तुम्ही कुलदेवीचा आपल्या मान नक्कीच करा. आपल्याला ज्यांना रोज पाठ करायला जमत नाही त्यांनी सिद्धकुंचिका स्रोताचे पठण करा. कारण धकाधकीच्या जीवनात किंवा ऑफिसला जाणारी माणसं असतात किंवा स्त्रिया असतात, ह्यांना आपल्याला म्हणजे हे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला जमत नाही, त्यांनी निदान सिद्ध कुंचिका स्रोताचे पठण करा. आपल्या स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गात खूप अशा सेवा आहेत ज्यांना कुठलेही म्हणजे थोडा टाईम असतो त्यांच्याकडे, त्यांच्यासाठी थोडे थोडे स्रोत हे आहेत. त्यामुळे तुम्ही त्या सेवा नक्कीच करा. तुम्हाला जर तुमचं आयुष्य सोपं आणि सुकर बनवायचं असेल तर सेवा हा सर्वात सोपा मार्ग आहे, कारण जो करेल सेवा त्यालाच मिळेल मेवा असं स्वामी समर्थ महाराजांचं वाक्य आहे. त्यामुळं जे सोपे सोपे उपाय आहेत ते सोप्या आणि खूप साध्या पद्धतीने तुमचे आयुष्य हे बदलून टाकत असतात. त्यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास नसेल तर हे सो छोटे छोटे उपाय तुमच्या आयुष्य नक्कीच करा आणि कुलदेवीचा आपला हात आपल्या डोक्यावर असंच राहून द्या अशी तिच्या चरणी तुम्ही प्रार्थना करा. ओम श्री कुलदेवताय नमः.